Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नाशिक शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना मतदार यादीचा घोळ सप्रमाण सिद्ध केला होता. शहरातील मध्य, पूर्व, पश्चिम आणि देवळाली या चार मतदारसंघात साडेतीन लाख दुबार आणि संशयास्पद मतदार आढळले होते. तो वाद अद्यापही संपलेला नाही. त्यातच आणखी धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. सिडको आणि इंदिरानगर भागातील मतदार यादी तीनशे एकतीसमध्ये एकाच फ्लॅटमध्ये तब्बल शंभर मतदार आढळले आहेत. त्या फ्लॅटचा शोध कार्यकर्ते घेत आहेत. या मतदार यादीच्या पान क्रमांक अठरावर चंद्रभागा सीताराम गुरुकुले या चारशे चौसष्ट क्रमांकाच्या मतदार आहेत. नंतर प्रवीण प्रल्हाद पाटील हे त्रेचाळीस क्रमांकावर दाखवले आहेत. विशेष म्हणजे या यादीत तब्बल शंभरहून अधिक मतदार एकाच फ्लॅटमध्ये असल्याचे यादीत आहे. यादी तपासली असता रघुवीर अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक दोनमध्ये कांबळे, पाटील, सांगळे, महाले, बिरारी, अभ्यंकर अशी आडनावे असलेले शंभर मतदार एकाच फ्लॅटमध्ये राहत असल्याचे दाखवले आहे. या संदर्भात शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनी निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. यापूर्वी नानावली परिसरामध्ये एकाच घरात आठशे तेरा मतदार दाखवले होते. त्याची तक्रार केल्यावर प्रशासनाने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाच्या राज्याच्या कार्यालयात देखील नाशिकच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले होते. अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. मात्र दुरुस्तीऐवजी यादी योग्य असल्याचा दावा करण्यात आला. यामध्ये मोठे कारस्थान असण्याचा संशय आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते संबंधित घर शोधून काढतील असे गीते म्हणाले. नाशिक शहरातील चार विधानसभा मतदारसंघांचा समावेश महापालिकेत होतो. आगामी महापालिका निवडणुकीसाठी हीच यादी वापरली जाणार आहे. सत्ताधारी पक्षाला त्याचा लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मतदार यादीचा घोळ हा भाजपकडे संशयाची सुई वळवतो. याबाबत थातुरमातुर खुलासा न करता यादी दुरुस्तीचे आव्हान स्वीकारावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केली आहे.